गुड मॉर्निंग, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला एक छान बातमी द्यायची आहे. आमच्या घरी लग्न आहे. तर नेमकं लग्न कुणाचं आणि काय तुम्ही काय करणार आहे लग्नाला, तर कशी तयारी करणार आहे हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आजपासून आम्ही लग्नाची तयारी सुरू केली आहे. तर लग्नाच्या तयारीसाठी मी चालली आहे. तर तुम्ही बघा नेमकं कुणाचं लग्न आहे आणि काय तयारी करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर महालक्ष्मी मसाले पापड मसाले व पापड उद्योग येथे आम्ही आलेलो आहोत. तर इथं ही पापड करण्यासाठी डाळ आहे, उडदाची व मुगाची डाळ मिक्स केलेली. ही पीठ आहे डाळीचं दळलेलं आहे. तर हेच आम्ही मळतोय इथं महालक्ष्मी पापड उद्योगमध्ये. तर बघा याची पद्धत कशी आहे ती. तर इथे आठ किलो डाळ आहे, त्याच्यासाठी यांनी
करू का मदत पुरी पोराला ना मळ्यात लाईट येणार आहे.
सात मसाले पुढे आणलेले आहे बघा. आणि हे पीठ एका घमिल्यात काढलं आहे. आठ किलोमधील एक पीठ त्यांनी पीठ पापड लाटण्यासाठी काढून ठेवलेलं आहे आणि ते आता सर्व पुढे याच्यामध्ये फोडून टाकताय. घमिल्यामध्ये पीठ घेतलं आहे पापडाचं. तर सर्व आठ पापड मसाल्याच्या पुड्या ह्या पिठामध्ये त्यांनी मिक्स केल्या आहे. दादा, ह्या पुड्या टाकल्यानंतर मीठ पण टाकावं लागतं का?
तुमच्या मतावर आहे, तुम्ही जर टाकायचं वाटलं तुम्हाला तर टाकतो.
पण बरोबर होती का चव त्यांची?
पण मीठ नाही ना आता.
चव बरोबर राहते, पण
मी मीठ
हम्म
काही लोकांना खारट लागत आहे ना, मग
खारट लागत.
हां हां हां.
ते त्यांच्या चवीनुसार टाकून घेतात.
इथं मीठ नाही तुमच्यात, थोडं
तर हे दादा आहे.
टाकायचं आहे.
थोडंसं किंचित टाकून.
दादा, तुमचं नाव काय आहे?
रवींद्र देवराम लोंढे.
तर हे रवींद्र देवराम लोंढे यांचा आहे.
रोज
पापड मसाल्यामध्ये मीठ वगैरे मसाला सगळं असल्यामुळे मिठाची गरज पडत नाही, पण आपल्या आवडीनुसार आपण थोडंफार मीठ वरतून टाकू शकतो. तर आता पापड मसाला ह्या पिठामध्ये हे दादा सर्व व्यवस्थित मिक्स करताय. तर यांनी एक लिटरला तीनशे एम एल यानुसार यांनी आठ किलोला पाणी टाकलं आहे. म्हणजे आठ किलोला जवळजवळ अडीच लिटर पाणी यांनी टाकलेलं आहे. आणि आता मशीनमध्ये हे पीठ ठेचून देणार आहे. बघा कशी पद्धत आहे हे. बघा, हे मशीन सुरू केलं आहे आणि या मशीनमध्ये हे पीठ बघा कसं मळत आहे.
लगेच निघालो मग आम्ही, तुला फोन केला.
हा, मग लगेच आलो ना बाई मी. हे बघा, म्हणजे हे पीठ टाकल्यानंतर पीठ डायरेक्ट मळून बाहेर येते. हे बघा, या मशीनमध्ये पीठ कसं मळलं जातं बघा. तर इथे मळून तयार झालेलं पीठ इथे या कॅरी बॅग मध्ये टाकलेलं आहे. जवळजवळ सगळं पीठ झालंय मळून बघा.
पण आता व्यापारी बँक सोडून दिवस झाले ना तुला.
हा, ते बघा सगळं पीठ इथे मळून झालंय या मशीनमध्ये. बघा, कुठलाही त्रास न घेता आरामशीर पीठ मस्त मळून झालंय. नाही तर हे पीठ मळता मळता आपल्या बायकांचे हात दुखून जातात. तर आम्ही गोड तेल आणलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. तर हे तेल एका बाउलमध्ये काढून घेतलंय हे भाऊंनी. आणि हे बघा आता हे मळलेलं सगळं पीठ इथं ह्या कॅरी बॅगमध्ये ठेवलेलं आहे. परत टाकलंय का त्या मशीनमध्ये?
नरम करायसाठी टाकावं लागत.
अच्छा,
नरम करत.
तर मळलेलं पीठ त्यांनी परत मशीनमध्ये टाकताय. हे बघा, आणि तेल नंतर टाकता का मग?
नाही, तेल लावलं तसंच टाकायचं.
तेल लावलंय का पिठाला? तर मळलेल्या पिठाला तेल लावून परत ह्या मशीनमध्ये टाकलंय. हे बघा, तेल लावून परत ह्या मशीनमध्ये पीठ काढताय.
पीठ कसं छान मळून एकजीव होऊन पीठ बाहेर येतंय. सर्व पीठ मशीनमध्ये मळून झाल्यावर आता परत दुसऱ्या ते पीठ मळू राहिले. हे बघा, परत तेल लावून मशीनमध्ये पीठ टाकता. हे तेल लावून मशीनमध्ये पीठ टाकल्यानंतर हे बघा पीठ कसं छान मळून बाहेर येतंय. सगळं पीठ दोनदा मशीनमध्ये काढून टाकलं झालंय आणि आता तिसऱ्यांदा हे पीठ मशीनमध्ये घातलंय. हे बघा, आणि एकदम घरी ज्याप्रमाणे आपण पीठ टाकतो त्यापेक्षा छान मस्त पीठ तयार झालं आहे. म्हणजे जी आपली मेहनत आहे ती मेहनत सगळी वाचते याच्यामुळे.
चांगली चांगली आहे ना.
हा.
विठ्ठल मागच्या गावात विठ्ठल मागच्या
ये आहे.
तेच म्हणते चोवीस चोवीस होतं ना.
हे बघा, पीठ मशीनमध्ये चांगलं मळून घेतल्यावर त्याला तेल लावतात आणि परत मशीनमध्ये टाकतात. असं यांनी साधारणतः चार वेळेस केलेलं आहे. संपूर्ण पीठ मशीनमधून काढलं, परत टाकलं, परत काढलं, परत टाकलं, परत काढलं आणि तेल लावून चांगलं एकजीव पीठ झालेलं तुम्हाला बघायला दिसत असेल. अशा प्रकारे सर्व पीठ छान कुटून तयार झालेले आहे. हे बघा, तर आम्ही पापडाचं पीठ घेऊन घरी आलो आणि मग इथं जेवायला बसलोय सगळेजण. हे बघा, इथं माझी जाऊबाई आहे आणि ही आमची सुनबाई आणू. तर आता ते म्हणे पहिल्यांदा जेवण करून घेऊ. हे बघा, जेवणाची तयारी झालेली आहे. हे बघा, जेवायला मस्तपैकी उसळ आहे काळ्या मसाल्याची, चिवडा आहे, पापड आहे, पोळी आहे, चटणी. आणि आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे. तर हे बघा, हा आमचा रोहित आहे. आमचा रोहितला बैलांचा वगैरे जनावरांचा खूप नाद आहे आणि खूप गोड आहे आमचा रोहित. तर या आमच्या सासूबाई आहे, आई म्हणतो आम्ही त्यांना. तर त्या पण आल्या आता इथं. तर त्या इथंच राहत्या भाटवडीला, त्या आमच्या घरी काही राहत नाही, त्यांना आमच्या घरी नाही करमत, त्याच्यामुळे त्या इथंच राहतात. बस नाही जेवायला.
ते काय सगळं नेऊन ठेवलंय तिथं.
तर जेवण वगैरे केले आम्ही. आणि हे बघा, हे वडे केलेले आहे काल.
ए काय दगड घे ग बाई.
तर वडे करायला यायला मला काही जमलं नाही, तर आज मी पापड करायला आली. तर ही पहिली लग्न म्हटलं का पहिली वड्यांनी सुरुवात करता. तर हे वडे आम्ही काल केले माझ्या जाऊबाईने त्यांनी, आणि आता आम्ही पापड करायला चाललो आहे. तर तुम्हाला दाखवते आम्ही कुठे पापड करतोय. तर हे बघा, इथे मारुती मंदिर आहे भाटवाडी इथे. तर आमच्या गावात हे मंदिर आहे, हे मारुती मंदिर. तर इथे आम्ही पापड करायला बसणार आहोत. त्यासाठी सर्व व्यवस्था केलेली आहे. हे बघा, महिलांना बसण्यासाठी चटाई वगैरे आत भरलेल्या आहे. तर इकडे पापड वाळत घालण्यासाठी चादर, त्याच्याबरोबर साडी वगैरे अंथरून टाकली आहे. तर थोड्याच वेळात पापड करायला सुरुवात होईल. तर मी लग्नाच्या तयारीला आले, पापड करायला आले, पण लग्न नेमकं कुणाचं? तर हे लग्न आमच्या सानूचं आहे आणि ही आहे आमची सानिका. आम्ही तिला प्रेमाने सानू म्हणतो. तर हिच्या लग्नाच्या तयारीसाठी आलेली आहे आम्ही. आणि इथून पुढचे सगळे फंक्शन, सगळे कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे इथून पुढचे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
सानिका माझी सख्खी पुतणी आहे. आता इथे हळदी कुंकू वगैरे लावायचा कार्यक्रम चालला आहे.
तर हे पीठ कुठून आणलेलं आहे.
नंतर पापडाला सुरुवात होते.
पुऱ्या पण इकडंच करा आता.
आणि इथं या पापडाच्या लाटा करू राहिल्या आमच्या बाई जाऊबाई. ह्या आमच्या मोठ्या जाऊबाई आहे, ह्या सर्वात मोठ्या आहे. आणि ह्या आता पापडांच्या लाटा करताय हे बघा. तर इथं आमचे पनू, वीर, जय बसलेले आणि इथं आमच्या सुनबाई अनु आणि पूनम आणि ही माझी पुतणी, मोठी पुतणी ही माझी सगळ्यात, हिचं नाव योगिता आहे, पण आम्ही तिला पिंटी म्हणतो कारण ती खूप लाडकी सगळ्यांची ना. हा, आणि आमच्या आई बघ बसल्या तिथे बघा. आणि ह्या हळदी कुंकू लावताय आता. ती भरू द्या ना.
खाली काढायला.
तिला बघा इथे लाटा करायचं काम चालू आहे.
हा.
केलेल्या लाट्यांची आता पापड करायला सुरुवात केलेली आहे.
अगं बाई,
तर एक सूप भरून पापड लाटून झाले आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे, ज्याने सूप उचललं त्याने नाव घ्यावं लागतं. तर आता माझी पुतणी योगिता, तर ती नाव घेते, ऐका तर ती काय नाव घेते. घे योगिता नाव.
लाजऱ्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, रवी रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान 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 छान.
झालं ना?
तर इथं आमच्या जाऊबाई पण आले आता पापड लाटू लागायला. तर पापडा मागून पापड लाटू लाटायचे काम चालू आहे. आणि हे बघा आता इथं दुसरं सूप भरलंय, तर दुसरं सूप घेती आमची सुनबाई, मोठी सुनबाई आमची पूनम. हा पूनम सूप उचल आणि नाव घे बाई, चल घे चल.
वडिलांची माया, आईची खुशी, संजय रावांचे नाव घेते सानिकांच्या पापडांच्या दिवशी.
छान छान छान, पूनमनी छान नाव घेतलं. आणि आता हळूहळू महिला वाढताय पापड करायला. हे बघा आता घरात काम असतं सगळ्यांना, त्याच्यामुळे मग ज्याचं जसं आवरेल तसं एक एक जण पापड लाटायला येत आहे. तर आता बऱ्यापैकी महिला आल्या आहे पापड लाटायला. आणि आता परत पापडाचं सूप भरलं आहे. आता आमची सुनबाई उचलतीये. सुनबाई नाव घे रेखा.
पाच पानं अंथरले, अडीच पानं कातरले, जितेंद्र रावांसाठी ब्रह्मदेव उतरले.
छान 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 छान. आता परत सूप भरलं आहे पापडांचं आणि आता आमची सुनबाई मोनाली नाव घेत आहे. घे.
चांदीचा ग्लास दह्याने घसला, दुधाने धुतला, विकासरावांचं नाव गेलं, श्रीकृष्ण हसला.
छान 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 छान.
हा, घ्या इथं, इथं घ्या व्हिडिओ.
सांगितलं का? आता परत पापडांचं सूप भरलंय आणि सुनबाई नाव घेते. नाव घे, मोठे नाव घे बाई.
शिवाजीरावांचं नाव घेते, श्रीकृष्ण हसला.
छान छान छान.
ए नाव ऐका ना माझं.
हा घ्या.
चांदीच्या वाटीत खडी साखरीचे खडे, ऐका ना. संतोष रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांपुढे.
छान छान. घे.
आधीच घेऊ का नंतर?
हा घे घ्या.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, राजेंद्रांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
चल बाबू, छान छान बाबू चल. हा घे.
मी घेऊ आता परत.
हा घे ना, घे ना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, संतोषरावांचं नाव घेते मी खर्जांची सून.
हा छान छान छान. चला बाई घ्या. ए घ्या ना पटापट. छान छान घ्या. पुढचं कोण आहे? हा, घ्या
अहो चेहरा दिसू द्या ना.
घ्या बाई तुम्ही घ्या. हा छान छान छान. घे बाई.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सुरतरावांना जन्म देणारी धन्य त्या माऊली.
हा धन्यती माऊली. छान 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 छान
निळ्या भोर आकाशात विमान उडते फास्ट, विकासरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान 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 छान.
काय म्हणू का आता, मला नाव नाही येत.
हा घ्या बे घ्या पटकन
घ्या आता.
घ्या आवरा.
तू झोपला नाही का?
रुंजुन जिन्यात खंचोळे अंगात लवका मोठी जायफळ वटीत नेसले पितंबर गेले पाटलाच्या दारी. पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या ताटात बुक्याची पुडी, रतनरावांच्या जीवावर घातली मंगळसूत्रांची जोडी.
छान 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 छान.
आलं का?
मस्त मस्त. घ्या बाई घ्या.
असं म्हणायचं ना रतनराव.
त्या दिवशीच डोक्यातच ठेवले.
छान छान छान. चाल घे बाई घे.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून मनोजरावांसाठी मनोजरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हम्म. छान छान छान. घे रेखा.
मारुतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, जितेंद्ररावांचं नाव घ्यायला मला नाही कशाचा आळस.
छान छान छान. घ्या सुंदर आणि घ्या.
अहो थांब, मला नाव आठवते थोडंसं.
ए चला चल घे योग्यता घे.
पंढरपूरचा पांडुरंग साई, शिर्डीचं साई, रविरावांचं नाव घेते भूषणच्या.
छान छान छान. हा घे.
अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी. आधी होती आई बापाची ताणी, आता आहे ज्ञानेश्वर रावांची राणी.
हा घे पूनम घे.
चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, संजय रावांचा माझा जन्माचा जोडा.
नाही दिसत. छान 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 छान. चला सुनीता राणी घे.
जन्म दिला मातीने, पालन केलं पित्याने, नामदेवरावांचं नाव घेते पडली या नात्याने.
छान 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 छान. मस्त मस्त मस्त.
आता तुम्ही.
सानू ये चल सानू. सानूची शूटिंग घे.
ज्ञान मिळते धना ज्ञान मिळते बुद्धीने, लक्ष्मी मिळते धनाने, सोमनाथ रावांच्या जीवावर जीवन जगते मनाने.
हा छान छान छान. आता परत एक छान नाव घेतलं आमच्या सोनीने. आणि पापड लाटायचं काम चालूच आहे अजून. महिना अतिशय जोमाने पापड लाटू राहिला. हे बघा.
विश्वास विश्वास महत्वाचा आहे.
तर हे बघा, हे बघा एवढे पापड इथे लाटून झाले आहे आणि पापड छान वाळत आहे. तर हे पापड मस्त वाळून भरून चौड करून ठेवलेले हे पापड छान वाळलेले आहे. सुकलेले पापड असे गोळा करताय. हे बघा पापड हे सुकलेले आहे.
घेऊ ना हे पण मग.
हे बघा हे पापड छान तयार झालेले आहे.
काय काय ते एवढं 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 काय काय खूप छोटे झाले. याच्यावर जाऊ का मग?
तर इथे हे पापड वाळून वगैरे तयार झालेले आहे. हे बघा.
सांडू नको.
तर पापड लाटण्यासाठी आलेल्या बायकांसाठी छान मसाले भात आणि मस्तपैकी पापड आमच्या सुनबाईने मस्त केले आणि आता सगळ्यांना तिने व्यवस्था केली सगळ्यांच्या जेवणाची. हे बघा ही आमची सुनबाई आणू. तर पापड लाटून झाल्यावर सगळ्या महिला आता मस्तपैकी मसाले भात आणि पापड खात आहे.
काय थोडंसंच घे.
तर आता मस्त पापड लाटता लाटताच थोडे पापड बाकी अजून. सगळ्या बायका छानपैकी मसाले भात आणि पापड खात आहे मस्तपैकी. हे बघा.
हे सानू पाणी आण ना.
तर आता सगळ्या बायका मस्त भात खात आहे.
मी नाही खात भात, त्यात मीठ नाही त्यात.
बाई तुम्ही का बरं नाही घेतलं भात बाई?
बाई मला उपास आहे, उपास.
अगं हा आमच्या मोठे जाऊ बाई नवपच आहे, तर त्यामुळं त्या भात खात नाहीये आणि त्यांनी फराळाचं केलेलं आहे. आणि बाकी सगळ्या बायका मस्तपैकी छान मसाले भात खात आहे.
नाही, त्यांना भात आवडतो पण त्यात मीठ नाही म्हणून नाही खात.
असं का बाई? भातात मीठ नाही का बाई? भातात मीठ नाही मन मी आम्ही मीठ खा भात खाल्ला, भातात तर मीठ आहे.
तर भात छान झाला आहे आणि सगळ्या बायका मस्त भात खातात. आणि मस्त मसाले भात खाल्ला. अशा प्रकारे पापड करून झाले, मसाले भात पापड वगैरे खाऊन झाला आणि गप्पा वगैरे मारल्या आणि आले मग मी माझ्या घरी. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? पापड कुटायचं मशीन कसं वाटलं? छान वाटलं ना? म्हणजे हात दुखायचं कामच नाही, कारण आपण एक दोन किलोचे केले तर काही प्रॉब्लेम नाही, पण एवढे आठ किलोचे पापड घरीच कोण पीठ कुटणार होय की नाही, तो पण मोठा प्रश्न आहे ना. त्याच्यामुळे ही आयडिया मला भारी वाटली. तर आता सानिकाच्या लग्नाची आता तयारी आमची सुरू झालेली आहे आणि जी काही आम्ही तयारी करू ती तुम्हाला आम्ही सगळी दाखवत राहू. तर मग त्याच्याकरता तुम्ही आमचं चॅनल रेग्युलरली बघत जा. अजून खरेदी वगैरे बाकी आहे, काही खरेदी झाली तर काही खरेदी बाकी आहे, जी खरेदी करू आम्ही ती तुम्हाला सगळी दाखवत जाऊ. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ रेग्युलर बघत जा. आणि जर अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्यावर भरभरून प्रेम करा. Bye bye, good night.